सध्या आम्ही कासारवर्णे जे आपले महादेव मंदिर आहे, स्वयंभू मंदिर, त्या ठिकाणी अ, मंदिर परिसरात हा कासार्वर्णे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा आठवा यंदावा आठवे वर्ष सार्वजनिक गणेश मूर्तीबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे आकर्षित असे देखावे केले जातात आणि कला आणि संस्कृती खाते ज्या पद्धतीने देखाव्यासाठी स्पर्धा आयोजित करते आणि या अ, मंडळाने सलग तीन वर्षे प्रथम क्रमांकाचं राज्य पातळीवर बक्षीस प्राप्त केलेलं आहे. आज या ठिकाणी आपण देशभरात अ, अनेक जे भक्त आहेत ते भक्त अ, महादेवाचे भक्त असतील, ते लिंगांचं वेगवेगळी बारा ज्योतिर्लिंग आहेत त्यांचं दर्शन घेत असतात. परंतु कासार्वर्णे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने यंदा या ठिकाणी देशभरातील जी बारा ज्योतिर्लिंग पवित्र स्थळं आहेत ती स्थळांचं दर्शन एकाच ठिकाणी घेण्याचा जो वेगळा प्रकारे अ, देखावा या ठिकाणी तयार केलेला आहे आणि महादेव मंदिरं जवळ असल्यामुळे आणि वेगळ्या पद्धतीने ज्योतिर्लिंग तयार करून एक आकर्षितपणा आणि भक्तिमय वातावरण तयार करण्याचा हा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ कासारवर्णेचा अ, मनोदय आहे आणि आठ वर्षानंतरही वेगवेगळ्या पद्धतीने देखावे तयार करण्याचा त्यांचा मनोदय आहे. अशा अ, मंडळाला सामाजिक कार्यकर्ते जे आश्रयदाते आहेत, देणगीदार आहेत, ते वेळोवेळी मदत करतात आणि रात्रंदिन किमान सहा महिने जे गणेश भक्त आणि या मंडळाचे सदस्य आहेत ते रात्रंदिवस मेहनत करून आ- दिवस दिवसभर काम करतात आणि रात्री मग मंडळाचे काम करत देखाव्यासाठी काम करत असतात. अशा सर्व गणेश भक्तांना या अ, गणेशाने आशीर्वाद द्यावे आणि त्यांची कुटुंब आहेत त्यांना सुख, शांती, समृद्धी मिळवण्याचंही काम करावं असं या माध्यमातून आम्ही मागणी करत आहोत. मी निवृत्ती शिरोडकर, इन गोवा चोवीस ताससाठी. तुला.
हांव अनिल गाड, ह्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ कासार्वणे ह्याचो सदस्य. गेली आठ वर्सां आमी हो सार्वजनिक गणेश मंडळ आमी साजरो करता. कासार्वणे म्हणटकच सद्या गेली तीन वर्सां तर सद्या गोंयान सगळ्यांक खबर आसा की आमी continue eco decore eco friendly decoration हे एक आर्ट अँड कल्चराच्या गो गव्हर्मेंट ऑफ गोवा मार्फत आमी हांगा फर्स्ट प्रायज घेतलेले आहा. हे फर्स्ट प्रायज घेवपाक भुरग्याची इतली मेहनत आसा हांगा की शक्य इतलें हें जावपाचें ना की इतले लोक भुरगे काम करतात. अशे आमचे चार पांच भुरगे आहात की श्री कृष्णा वेर्णेकर, समाधान वेर्णेकर, दर्शन नायक, तशेंच बाला पालयेकर, योगेश केणी, सतीश माळयेंकर, अनिश पोके, अशे स खुबशे आमचे भुरगे आहा. परत प्रितेश परब, आमचो बाबुराव घाट, हे जे भुरगे आहात हे सगळे इतके दोन तीन म्हयने हांगा इतलो तेंच्या घरा कडेन काम चालू आसतना ते हांगा येवन रात दीस काम करतात. त्या बद्दल हांव तेंचे खरेंच आभार मानता, कित्याक तेंच्या शिवाय हे शक नाल्यार हें शक्य जावपाचें नासलें की हे हे इतलें करपाक इतकें पॉसिबल हें ना, दोन म्हयन्यान तें जायना आनी येदो व्हडलो स्ट्रक्चर करपाक आनी एरिया आमची मोठी आसा. त्या बद्दल हांव तेंचे सगळ्यांचे आभार मानता. आनी हो सद्या सार्वजनीक गणेशोत्सव मंडळ करपाचो एकच हेतू आसलो की हांगा सगळ्या लोकांनी एकी कडेन येवन हो सार्वजनीक गणेशोत्सव मंडळ साजरो करपाचो. आतां गांवांत आमच्या प्रत्येका कडेन गणपती आहा, ते बद्दल प्रश्न ना, पूण आसूंकच जावं. आनी हो आमी एक गेली आठ वर्सां पयलीं आमी हो विचार केल्लो की आमच्या ह्या धारगळ मार्फत हे सायडीन केन्नाच गणपती सार्वजनीक गणपती नासलो. सो आमचे भुरगे धा भुरगे म्हणपाक लागले चला आमी एक सार्वजनीक गणपती करुया आनी तेचेर एकोपा हाडया गांवांत. त्या कित्याक तेचो हेच तशें आहा की गणपती पुजप हे लोकांनी एकी कडेन येवन ते पुजपाचें आसता. सो आमी तो विचार केलो आनी एक धा भुरग्यांनी फुडें सरले. आयज अख्खे आमचो गांव आमकां सपोर्ट करता, प्रत्येकाक हे आसा त्या लागून हांव सगळ्यांच्या गांवाचे आभार मानता आनी आमच्या गांवाचें नांव उज्ज्वल आसा सद्या. आनी कासार्वणे गांवाचे गणपती गोंया पातळीचेर नंबर वन आसा. आनी अंदू कितें केलें आमी, एक महादेवाचें आमचें स्वयंभू आसा, तेन्ना एक बारा ज्योतिर्लिंग जी अख्खे देशान जी आसात पळय ती आमी हांगा हाडून एकी कडेन हाडून तेचो लोकांक दर्शन दाखोवपाचें हो देखावो आनी तो इको फ्रेंडली ह्या पद्दतीन केल्लो आसा. आनी तेचो लोकांनी सबंद गोवाभर आनी महाराष्ट्रा तशेंच आमचे पेडणेकार हेंच्यांनी येवन तेचो लाभ घेवचो एवढे हांव मागणी करता.
Yes, thank you. सांगा, हो कितवो वर्सा न्हू तुमचे?
मी नमस्कार, मी बाबुराव घाट. हे आमचे आठवे वरास. आमी कमीत कमी सतरा स्टार्ट केल्लो गणपती, आतां हे आमचे आठवे वरास म्हणटात तशे. आनी आमी सद्या म्हणटात तशे इको फ्रेंडली हे गणेश मंडळ सद्या लोकांक हे करून दाखयता डेकोरेशन. आनी ह्या वर्सा आमी बारा ज्योतिर्लिंग हे देखाव सादर केल्लो. आनी हो कित्याक तर आमचे हय महादेवाचें देवूळ आहा आनी महादेव म्हणजे आमचो स्वयंभू महादेव. आनी आमी ह्या वर्सा चिंतले कितें की आमी गेल्या दोन तीन वर्सांक विठ्ठलाचे हे दाखयले, स्वामी समर्थ दाखयलो, साईबाबा दाखयलो, शिवाजी दाखयलो, जाणटा राजा. आतां ह्या वर्सा आमी कितें करया म्हटलें की आमचे महादेवाचें देवूळ आहा आनी हयसरले आमच्या लोकांक ही स्वयंभू आनी दर्शन लोक घेता तरी आसून आमी बारा ज्योतिर्लिंगाचो देखावो ह्या वर्सा सादर करया म्हटलें. आनी लोकां कडल्यान आमकां जो प्रोत्साहन मेळटा त्या खातीर आमी ह्या वर्सा बारा ज्योतिर्लिंग आनी महादेव आमचो शेजाराक आनी ही बारा ज्योतिर्लिंगां जशी सबंद देशांत आहा ती आमी कासारवडण्यात हाडलेली आहा बारा ज्योती. आनी हेचो दर्शन सबंद गोंयकारांक आनी आमच्या पेडणेकारांक मेळपाचें, तशें आमच्या महाराष्ट्राचे सुद्दां लोक आमच्या थंय दर्शनाक येता. आनी ह्या वर्सा सगळ्यांक बारा ज्योतिर्लिंगाचें दर्शन मेळपाचें ह्या इंटेन्शनान आमी हो देखाव सादर केल्लो आहा.
आता कला आणि संस्कृती खाते हे घेता पळय, देखावे स्पर्धा घेता आणि सलगपणे गोंयान म्हाका दिसता अशी सलगपणे तीन बक्षिसां कोणी घेवंक ना प्रथम तो मान कासारवर्णे आणि अल्प म्हणजे आठ वर्सां म्हणजे चड काळ न्हू, कमी वर्सां. कशें तुमी मेहनत घेता हे डेकोरेशन करपाक?
हे डेकोरेशन करपाक आमकां कमीत कमी तीन म्हयने सारके लागता आनी सगळे भुरगे म्हणटात तशे कामाचेच, तरी वेळाक वेळ काडून सगळे भुरगे आसता ते हांगा एकोप्यान खंय काम करता. हंयसर कसले पॉलिटिकल्स हेवे दावे कोण बाळगिना आनी त्या हेनी आमचे हे उत्साह वाडटा आनी त्या खातीर आमी हे डेकोरेशन करपाक साध्य जाता आमच्या कडेन. आनी हे म्हणटात तशे सगळे भुरगे रातचे जरी घरा कडल्यान तांकां त्रास जाल्लो आसा, लोकांक रातभर न्हीद पडना तरी आसतना आमचे भुरगे खंय वावरता आनी हे रानांत सुद्दां वयचें पडटा. रिस्काचें काम आसा सगळें. इको फ्रेंडली जमप म्हटल्यार सगळें रानांत वयचें पडटा, रानांतल्यान हाडचें पडटा. मानी कोणे जावं बाकीचे सगळे आसता हे जंगलीच आसा आनी ही सगळी रिस्काचे आसता आनी ही रिस्काचे म्हणजे सगळे कमिटीची सुद्दां जबाबदारी तितलीच आसता. म्हणून तरी सगळे एकोप्यान एकामेकाक साह्य करून हें काम करून घेता.
Okay, thank you.
नमस्कार.
एतानि ज्योतिर्लिङ्गानि सायं प्रातः पठेन्नरः सप्तजन्म कृतं पापं स्मरणेन विनश्यति। सौराष्ट्रे सोमनाथं च श्रीशैले मल्लिकार्जुनम् उज्जयिन्यां महाकालम् ओङ्कारममलेश्वरम् परल्यां वैद्यनाथं च नागेशं दारुकावने वाराणस्यां तु विश्वेशं त्र्यम्बकं गौतमीतटे हिमालये तु केदारं घुष्मेशं च शिवालये। एतानि ज्योतिर्लिङ्गानि सायं प्रातः पठेन्नरः सप्तजन्म कृतं पापं स्मरणेन विनश्यति। सौराष्ट्रे सोमनाथं च श्रीशैले मल्लिकार्जुनं भीमशङ्करं सेतुबन्धे तु रामेशं नागे वाराणस्यां तु विश्वेशं त्र्यम्बकं गौतमीतटे हिमालये तु केदारं घुष्मेशं च शिवालये। एतानि ज्योतिर्लिङ्गानि सायं प्रातः पठेन्नरः सप्तजन्म कृतं पापं स्मरणेन विनश्यति।
सौराष्ट्रे सोमनाथं च श्रीशैले मल्लिकार्जुनम् उज्जयिन्यां महाकालम् ओङ्कारममलेश्वरम् परल्या नागेशं दारुकावने वाराणस्यां तु विश्वेशं त्र्यम्बकं गौतमीतटे हिमालये तु केदारं प्रातः पठेन्नरः सप्तजन्म कृतं पापं स्मरणेन विनश्यति। सौराष्ट्रे सोमनाथं च श्रीशैले मल्लिकार्जुनम्। उज्जयिन्यां।